आज उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज आम्ही आमरण उपोषण सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी चालू केलं होतं. त्या आमरण उपोषणाचा आज सोळावा दिवस आहे, परंतु प्रशासन अजिबात लक्ष देत नाही, जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे आणि हे केलेल्या भ्रष्टाचाराला, अपहाराला खतपाणी घालण्याचं काम जाणून बुजून हे प्रशासन करत आहे.
अभिजित पाटील यांच्याकडून तुमच्याकडे कोण अं, सांगावा घेऊन आलतं किंवा स्वतः अभिजित पाटील तुमच्याकडे आलते का?
आणि अज अभिजित पाटील अजिबात मग आमच्याकडं आलं नाहीत, कारण मी आत्ताच काय ह्याच्यातून ऐकायला मिळालं की त्यांना ते विमानतळाचं उद्घाटनाला वगैरे गेले, परंतु आज त्यांनी केलेल्या एवढ्या मोठ्या अपहाराबद्दल त्यांनी मी आमरण उपोषण करतोय. आज माझा सोळावा दिवस आहे. माझी तब्येत अत्यंत बिघडत चाललेली आहे. प पाणी पिलेलं पाणीसुद्धा पचत नाही, उलटी होते. डॉक्टरांनी ॲडमिट होण्याचा सल्ला दिला आहे, परंतु जोपर्यंत माझी मागणी मान्य होत नाही तोपर्यंत मी उपचारसुद्धा घेण्यास नकार दिलेला आहे. आणि अभिजित पाटलाला विमानतळाचं उद्घाटन करायला वेळ आहे, परंतु त्यांच्या विरोधात केलेल्या अपहाराच्या बाबतीत मी सोळा दिवस उपोषण करतोय, परंतु माझ्या आमच्याकडं लक्ष द्यायला अजिबात वेळ नाही. ही एक खेदाची बाब आहे.
प्रशासन तुम्हाला कुठलं मदत करतंय? तुमची विचारपूस केली का प्रशासन आयुक्तानं कुठलं विचारपूस केली का तुम्हाला आतापर्यंत?
आयुक्त तर यांनी केलेल्या खत पा म्हणजे अपहाराला खतपाणी घालतंय, त्यांना पाठीशी घालतंय आणि ह्या आयुक्तांनी आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने अपहार केला आहे असं मी पहिल्यापासून जे आरोप करतोय त्या आरोपात शंभर टक्के तथ्य आहे आणि ह्याची खरंच इन्क्वायरी व्हायला पाहिजे. आणि जर मग आज माझा सोळावा दिवस आहे, माझी तब्येत वरचेवर बिघडत चालली आहे, जर प्रशासनानं जर लक्ष नाही दिलं तर मी रात्रीचा एक मेल लिहून मी जर अजून एक चार दिवस मी वाट बघणार आहे, नाहीतर वीस प्राशन करून ह्या साखर आयुक्ताच्या दारात इथंच मी आत्महत्या करणार आहे, हे सुद्धा मी प्रशासनाला आवर्जून सांगू इच्छितोय. बाहेरून क सगळं माझ्याकडं ॲक्सिस बँकेची सी सी सीचं कर्ज आहे, महिंद्रा बँकेचं आहे, विट विश्वेश्वर बँकेचं आहे. एवढ्या सगळ्या बँकांची मी आत्तापर्यंत क कर्जाच्या रकमा भरतोय, व्याजं भरतोय. मुलाचे शिक्षण मी थांबवलेले आहे त्या पैशाअभावे. ही चेअरमनच्या सगळ्यांच्या डॉ निदर्शनास मी आणून देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ते जाणून बुजून दुर्लक्ष करतायत. उलट ते इतरांना कुणाला तरी मदत केल्याचा एवढा मोठा आव आणतात, परंतु जी खरंच आमची मागणी आहे, जे कारखान्याकडं आमचं पेमेंट आहे, जे पेमेंट त्याने वरून आणून निवडणुकीच्या कामासाठी वापरलेलं आहे, खर्च केलेला आहे, मग एवढा मोठा भ्रष्टाचार केला आहे, तो आम त्याच्यासाठी आम्ही सोळा दिवस झाला आमरण उपोषण करतोय, परंतु ते जाणीवपूर्वक इकडे दुर्लक्ष करत आहेत.
तुमचे वडील सोळा दिवस झालं उपोषण करतायत, तुमचं काय मत आहे?
आज आमचे वडील सोळा दिवस झाले उपोषण करतात, तरीसुद्धा चेअरमननी दखल घेतलेली नाही. तर जे शासनाकडून चेअरमननी थकामी आणलेली ते ते पैसे श चेअरमननी निवडणुकीच्या कामात त्या पैशाचा स साखर आयुक्ताच्या संगनमताने अपहार केलेला आहे. तेच पैसे आमच्या हक्काचे पैसे आम्ही मागतोय, तरीसुद्धा चेअरमन द्यायला नकार करतायत.
आता वडिलांची परिस्थिती अ, पूर्ण नाजूक होत चालली आहे, यावर तुमचं काय मत आहे?
आमच्या वडिलांची परिस्थिती दिवसेंदिवस डाऊन होत चालली. ह्या ह्याबद्दल माझं एकच मत आहे, चेअरमननी लवकरात लवकर आमचा मुद्दा निकाली काढून पैसे द्यावे.